नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
स्वातंत्र्य दिनानिमित्त मोफत दंत तपासणी शिबिर व उपचारावर खास सवलत. इचलकरंजी येथील डेक्कन मागे दत्तनगर गल्ली नंबर दोन येथे शारदा डेंटल क्लिनिक आणि डेंटल इम्प्लांट येथे स्वातंत्र्य दिनानिमित्ताने दिनांक तेरा आठ दोन हजार पंचवीस ते सतरा आठ दोन हजार पंचवीसपर्यंत मोफत दंत तपासणी व उपचारावरती खास सवलत ठेवली असून या सवलतीचा लाभ घ्यावा, डॉक्टर चिराग शारदा यांनी केले आवाहन.
नमस्कार. आमचे वडील डॉक्टर गौतम शारदा गेल्या चाळीस चाळीस वर्षांपासून रुग्णांची सेवा करीत आहे. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा अशा हेतूने ही सेवा करीत असलेले आमचे वडील, त्यांचे गुण आम्हाला लाभलेले आहे. मी doctor Chirag Sharda, Sharda's Dental Care and Implant Centre, Dattanagar, गल्ली नंबर दोन येथे कार्यरत असून ह्या ठिकाणी मी तेरा ऑगस्ट ते सतरा ऑगस्टपर्यंत मोफत दंत तपासणी शिबिर चालू केलेले आहे. ह्या शिबिरमध्ये सर्व प्रकारांच्या उपचारांवर दहा टक्के सवलत आहे आणि खास करून डेंटल इम्प्लांट्सवर वीस टक्के सवलत ठेवण्यात आलेली आहे. तर माझी नम्र विनंती आहे, सर्व रुग्णांनी ह्या मोफत दंत शिबिरचा लाभ घ्यावा. नमस्कार.